नमस्कार शेळीपालक मित्रांनो, मी किरण भोसले. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण अ, अ, नवीन कॅल्शियमबद्दल माहिती पाहणार आहोत. अ, मित्रांनो, तुम्ही माझ्या हातामध्ये बघत असाल P Cal गोल्ड म्हणून हे एक लिटरचं कॅल्शियम आहे. तर मित्रांनो, पशु गोल्ड वेट फार्मा या कंपनीचं हे कॅल्शियम आहे. मित्रांनो, हे कॅल्शियम आज आपण आपल्या फार्मवरतील शेळ्यांना वापरलेलं आहे. मित्रांनो, अतिशय सुंदर असा रिझल्ट आलेला आहे याचा. तर मित्रांनो, आपण दहा ते वीस मिलीप्रमाणे ह्याचा डेली पर डेने यूज केलेला आहे आपल्या शेळ्यांमध्ये. ज्या शेळ्यांचं दूध कमी होतं अशा शेळ्यांमध्ये दुधाची वाढ मिळालेली आहे. त्याचबरोबर अ, आपण जे काय आपले बोकडं असतील, पाट असतील, त्यांना सुद्धा हा कॅल्शियम वापरलेला आहे. मित्रांनो, त्यांच्यामध्ये सुद्धा आपल्याला चांगल्या वाढीचा रेशो बघायला भेटलेला आहे. मित्रांनो, अ, यामध्ये calcium, phosphorus, vitamin A D three, त्याचबरोबर व्हिटॅमिन ए, व्हिटॅमिन ई असे भरपूर सारे कंटेन आहेत. तर मित्रांनो, अ, तुम्ही सुद्धा अवश्य पशु गोल्ड वेट फार्मा या कंपनीचं P Cal गोल्ड हे कॅल्शियम नक्की वापरा. मित्रांनो, अ, फायदा असा आहे की अ, हाडांची मजबूती असेल, हाडांची वाढ असेल, त्याचबरोबर अ, दुधामध्ये भरपूर प्रमाणात चांगल्या प्रकारे. तर मित्रांनो, एक वेळ अवश्य P Cal गोल्ड वापरावे. धन्यवाद.